नमस्कार. सांजसंध्याच्या या सदरामध्ये कवी ग्रेस यांचा काव्यसंग्रह आहे सांज भयाच्या साजनी. या काव्यसंग्रहातील एक कविता. कवितेचं शीर्षक आहे रचनेचे मागणे. जीव मोहरून आला गेलो सखीच्या दारात, जशी एकट चांदणी शिरे ढगांच्या खुशीत. जीव मोहरून आला गेलो सखीच्या दारात, जशी एकट चांदणी शिरे ढगांच्या खुशीत. दिसे क्षितिज असे की भास ओळखीचा वाटे, दिसे क्षितिज असे की भास ओळखीचा वाटे, ढग पांगताना मग हळू चांदणी ही मिटे. तरी तारकांचा भार, तरी तारकांचा भार चक्क घेते अंतराळ, याला क्षितिज म्हणू की म्हणू देवाचे आभाळ. रंगभ्रमाचा श्रावण भरे फुलांची परडी, रंगभ्रमाचा श्रावण भरे फुलांची परडी, बाई पाऊस पाण्यात तरी काचोळी कोरडी. उठे काहूर हृदयी डोळी कल्लोळाचं पाणी, उठे काहूर हृदयी डोळी कल्लोळाचे पाणी, बाई तुझ्या मांडीवर मला रचू दे ना गाणी, बाई तुझ्या मांडीवर मला रचू दे ना गाणी. धन्यवाद.